Tu hi re maza mitwa या मालिकेतील अर्णव आणि ईश्वरीच्या जोडीला प्रेक्षकांचं फार प्रेम मिळत आहे. तर या मालिकेच्या आजच्या भागाची सुरुवात अर्णव आणि ईश्वरीपासून होते, ज्यामध्ये ईश्वरीला अर्णवची काहीच मदत नको असं ती अर्णवला म्हणत तिथून निघून जाते. तर एकीकडे लावण्या अर्णवचा विचार करत असते, कारण अर्णवने तिला रिजेक्ट का केलं यावरच ती सारखा विचार करते. त्यानंतर मामीचा तिला कॉल येतो आणि ईश्वरी घर सोडून गेली अशी बातमी तिला कळते. हे ऐकताच लावण्या फारच खुश होते. तर दुसरीकडे अंजली अर्णवला समजवते की त्याने जे काही ईश्वरी बरोबर केलं ते फारच चुकीचं होतं आणि तिकडे देखील ईश्वरीला कामावरून काढून टाकल्यामुळे ती फारच दुखावलेली असते. ती आत्याचं कर्ज कसं फेडणार याचं तिला टेन्शन येतं. तर घरात अर्णवला देखील ईश्वरी बरोबर केलेल्या वागणुकीवर पश्चाताप होतो आणि त्याला नेहमीच हवी असलेली नाती कायम दूर जातात, ज्यामुळे तो सर्वांशी दुरावा वाढवतो असं त्याच्या स्वप्नात आलेली ईश्वरी बोलते, ज्यामुळे तो ऑफिसमध्ये सर्वांवर चिडत असतो. तर आता पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की ईश्वरीची आई अर्णवला कॉल करते आणि घरी बोलवते. तर आता काय नेमकं घडणार हे जाणून घ्यायचं असेल आणि मालिकेच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा it's majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.